नणदी येथे गणेशोत्सवाच्या निमित्तानं शांतता सभा संपन्न. चिकोडी तालुक्यातील नणदी येथे येत्या गणेशोत्सव मंडळाच्या सभा येथील बसवेश्वर समुदाय भवन येथे पार पडली. यावेळी सदलगा पोलीस ठाण्याचे S I S I Kambar, head constable V K Kumbhar, police constable Mahantesh Nandi आणि माजी तालुका पंचायत सदस्य मलू हवालदार संपतराव थोरात व गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत सभा पार पडली. यावेळी बोलताना के एस I Kambar म्हणाले की मंडळाने गणेश आगमनापूर्वी सर्व मंडळांनी मंडळ मंडळांची नोंद करावी, आम्ही दिलेल्या नियमावलीमध्ये गणेशोत्सव पार पाडावा असं आवाहन केलं. यावेळी बोलताना मल्लू हवालदार म्हणाले की मंडळाने व अधिकाऱ्यांच्या समन्वयाने शांततेत गणेशोत्सव पार पाडावा व ज्या कायदेशीर बाबी आहेत त्यासाठी आम्ही अधिकाऱ्यांशी बोलून सहकार्य करण्याची विनंती करू असं सांगितलं. यावेळी कांतेश नाईक, गणेश हवालदार, संतोष खोत, नागेश सुळे, राहुल मस्ते, सदा अपराज, प्रकाश गौंडी, राजू परीट, रोहित निंबाळकर, प्रकाश बडके, दादा चक्रे, रुपेश परीट, लक्ष्मण गौंडी, विठ्ठल कट्टीकर, विरूपाक्ष खोत, विनायक हवालदार, उमेश हवालदार, राजू चव्हाण, प्रवीण कोकणी, लक्ष्मण हवालदार, गौतम भोई, दयानंद वराळे, राजू फुटाणे इत्यादी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते व मंडळाचे सदस्य उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिकवाड.